तुम्हाला कधी फायनान्स कंपनी किंवा इतर ठिकाणावरून हिंदी भाषेतून कॉल आला असेलच. मग तुम्ही तेव्हा हिंदी भाषेतूनच बोलला असेल. पण एकदा तरी मराठी भाषेतून बोला आणि पहा काय होते ते.
Hello.
Very good evening, Pramod ji से बात हो रही है?
मॅडम, मला मराठी येतं आहे, हिंदी येत नाही. मराठीतनं बोलता का?
सर, थोड़ी इंग्लिश, थोड़ी सी इंग्लिश या हिंदी में कंफर्टेबल रहेंगे?
नाही. नाही नाही.
Marathi advisor is not available, जैसे अवेलेबल होगा कॉल बैक अरेंज कर दिया जाएगा। Have a nice day. Okay sir.
तुम्ही काय म्हणता मला समजतच नाही.
थोड़ा थोड़ा हिंदी आता है आपको?
अहो, काय म्हणता मला समजतच नाही. मराठीतनं बोला ना.
या मॅडमने तर फोनच कट केला. आता पुढचा फोन ऐका.
हॅलो.
जी नमस्ते, मैं सागर बात कर रहा हूँ ओरो मनी गोल्ड लोन कंपनी से.
मराठी बोला ना, मला हिंदी नाही समजत sir.
Okay, wait sir, Marathi language में आप कंफर्टेबल हैं?
हां, मराठीमध्येच बोला, मला हिंदी जास्त समजत नाही.
One minute wait. One second sir, मैं आपका मराठी लैंग्वेज में कॉल ट्रांसफ़र कर रहा हूँ.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
हॅलो, नमस्कार सर, मी बालाजी बोलतो आहे सर, ओरो मनी गोल्ड लोन कंपनीकडून.
बरं.
आम्ही सर कमी व्याजदरामध्ये गोल्ड लोन ट्रान्सफर करून देत आहोत सर. आपलं कुठं गोल्ड लोन चालू आहे का कुठं बँके फायनान्स?
मग ऐकलं का तुम्ही? तुम्ही मराठीतून सुरुवात तर करा. समोरचा ठरवेन मराठीतून बोलायचं किंवा नाही बोलायचं. धन्यवाद.